मोडनिंब येथे पार्थ दादा पवार यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी होणार साजरा. मोडनिंबचे राष्ट्रवादीचे नेते उदयदादा माने यांची माहिती. तर सलग पाच दिवस होणार विविध कार्यक्रम संपन्न. सोलापूर जिल्हाभर एकवीस हजार वह्या वाटप, तर वृद्धाश्रमात एकवीस हजार वृद्धांना ब्लँकेट वाटप. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजितदादा पवार यांचे सुपुत्र पार्थदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मोडनिंबचे राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत नेते, उदयकीर्ती एंटरप्राइजेसचे मालक तसेच उदयकीर्ती अर्बन बँकेचे चेअरमन उदयदादा माने यांनी पार्थदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांची भेट घेऊन यथोचित वाढदिवसानिमित्त सत्कार केला व एकवीस हजार वह्या वाटपाचे प्रकाशन माननीय दादांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सोबत राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरजदादा चव्हाण, नवी मुंबई कार्याध्यक्ष कांबळे व प्रमोद जाधव उपस्थित होते. पुढे पार्थदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त उदयदादा माने यांच्या आयोजनातून सोलापूर जिल्हाभर त्यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा होणार आहे. यामध्ये मंगळवार दिनांक पंचवीस मार्च रोजी भव्य रांगोळी स्पर्धा खुला गट असून या स्पर्धेची वेळ सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. या स्पर्धेसाठी प्रथम बक्षीस सोन्याची नथ, द्वितीय बक्षीस पैठणी साडी, तर तृतीय बक्षीस डिनर सेट आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी तृप्ती लेंगरे, मोबाईल नंबर बहात्तर अठरा तीस सदुसष्ट नव्याण्णव व भक्ती पवार, मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावीस नव्वद बावीस बावीस या नंबरवर संपर्क साधून नावनोंदणी करून घ्यावी. तर या स्पर्धेचं ठिकाण Udaykirti urban cooperative bank credit society limited या ठिकाणी या स्पर्धा संपन्न होणार आहेत. बुधवार दिनांक सव्वीस मार्च ते रविवार दिनांक तीस मार्चपर्यंत सोलापूर जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळेमधील गरीब गरजू मुलामुलींना एकवीस हजार वह्या वाटप करण्यात येणार आहेत. तसेच मंगळवार दिनांक एक एप्रिल ते गुरुवार दिनांक दहा एप्रिलपर्यंत वृद्धाश्रमातील व्यक्तींना मदत म्हणून सोलापूर जिल्ह्यातील विविध वृद्धाश्रमातील वृद्धांना एकवीस हजार ब्लँकेट वाटप करण्यात येणार आहेत. मोडनिंबचे उदयदादा माने हे राष्ट्रवादी काँग्रेसचे पस्तीस ते चाळीस वर्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते असून त्यांनी आजपर्यंत पक्षाच्या मार्फत तसेच वैयक्तिक स्वखर्चातून अनेक सामाजिक उपक्रम, विकास कामे राबवली आहेत व स्वतःच्या उदयकीर्ती अर्बन बँकेतर्फे तसेच शैक्षणिक कामात मजल मारली असून हजारो गोरगरीब कुटुंबाला त्यांनी मदत केलेली आहे.